नमस्कार शेतकरी बांधवांनो, Vedant Agro Farming या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण पाहतोय अ, कास्ती धन या पद्धतीनं आपण अ, पेरणी केलेली आहे. याच्यामध्ये आपण हे स्प्रेइंग करतोय. हे स्प्रेइंग साधारणतः एक एक ते दीड महिना चालतं आपलं. त्या स्प्रेइंग नुसार आपण बघू शकता की कुठल्या पद्धतीनं धन म्हणजे वापलं जातंय किंवा आपण पहिल्यापासून कुठल्याही पद्धतीनं पाणी दिलं नाही, फक्त स्प्रेइंग करतोय आपण स्प्रिंकलरच्या साहाय्याने. याच्यामध्ये आपण हे याच्यामध्ये बघू शकता की कुठल्याही पद्धतीचं तण नाही किंवा तणनाशक आपण फवारणी केलेलं नाही. हे आपण बघू शकता की हे कुठल्या पद्धतीनं आलेलं आहे, हे धन जे आहे ते कुठल्या पद्धतीनं आलेलं आहे. मग याच्यामध्ये आपण काय करतो की बाबा समजा हे जर समजा भाव आला चांगला तर ते कोथिंबीरसाठी विकलं जातं किंवा हे भावच नाही आला तर ह्याला आपण काय करतो, दोन ते तीन स्प्रेइंग करतो. म्हणजे कीटकनाशक असेल किंवा बुरशीनाशक असेल किंवा टॉनिक असेल, हे तिन्ही स्प्रेइंग करतो, तीन पिरियडमध्ये करतो. त्याच्यामध्ये काय होतं की आपण त्याचं धनियाचं उत्पादन करतो. हे साधारणतः एक तीस ते पस्तीस गुंठे जमीन आहे. त्या तीस ते पस्तीस गुंठ्यामध्ये आपल्याला साधारणतः एक एक पंधरा ते वीस कट्टे धने होते. तीस क्विं तीस किलोच्या जर हिशोबानं पकडला आपण तर एक आठ ते नऊ क्विंटलचा आपल्याला याच्यामध्ये उतार येतो. तर आपण बघतोय कुठल्या पद्धतीनं होतंय, शांत वातावरण आहे. याच्यामध्ये वीस बाय वीसचा आपण म्हणजे ग्रेड पकडला जातो किंवा वीस बाय वीसचा आपलं अंतर कापलं जातं. याच्यामध्ये आपण हे एक चांगल्या पद्धतीने एक निरोगी शेती या या उद्देशाने आपण करतोय की हे कास्ती धन जे आहे याचं जर आपण बघितलं तर स्मेल जर बघितलं तर हे धन थोडं आणखीन एक दहा ते पंधरा दिवसाचा स्मेल यायला चालू होतो की आपण साईटनं जरी जात असाल तरी याचा आपल्याला स्मेल नक्कीच आपल्या म्हणजे नाकावरती येतो की बाबा आपण हे कास्ती धन जे आहे त्याचा स्मेल चांगल्या पद्धतीने येतो. आपण हे बघू शकतो, हे पूर्ण हे हे हा जो रेडियस दिसतोय हा आपल्याला पूर्ण मोकळा जो दिसतोय त्या रेडियसमध्ये पूर्णतः हे कास्ती धन पेरलेलं आहे आणि याची उगवण क्षमता पण चांगली आहे. आपण एक तीस किलो बियाणं आपण तीस गुंठ्यासाठी पेरलं होतं, म्हणजे एक गुंठ्यासाठी एक किलो बियाणं या पद्धतीने आपण ट्रॅक्टरनं पेरणी केली होती. पण चांगल्या पद्धतीनं उगवण क्षमता आहे. याच्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू शकतो की बाबा त्याची म्हणजे हाईट किती होती किंवा आपण ते व्यापाऱ्याला देऊ शकतो का, ह्या पद्धतीने आपण सगळं पाहू शकतो. धन्यवाद.